नमस्कार, मी संकेत आणि मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता म्हणाल्या की मी आता गृहमंत्र्यांना भेटणार होते. आमची भेटीची वेळ निश्चित होती, परंतु इथे येण्यासाठी मी त्या भेटीस जाण्यास नकार दिला. मी गृहमंत्र्यांना कळवले की आज आम्ही आमच्या भागात कार्यकर्त्यांचे आभार मानण्यासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे आणि मला त्या कार्यक्रमाला जावे लागेल, त्यामुळे मी आजच्या भेटीसाठी येऊ शकणार नाही. मला भेटीसाठी दुसरी वेळ द्या. जरा विचार करा, मी थेट गृहमंत्र्यांना भेटीसाठी नकार देऊन इथे आले आहे. माझ्या हिमतीला दाद द्या. रेखा गुप्ता यांचे हे वक्तव्य ऐकून कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांमध्ये एकच हशा पिकला. रेखा गुप्ता यांनी सांगितले की गंगेच्या धर्तीवर आपण यमुना नदी साफ करण्यासाठी स्वच्छता अभियान हाती घेतले आहे. लवकरच आपल्या यमुना नदीचे पाणी देखील स्वच्छ होईल. तसेच येत्या चार पाच महिन्यात यमुना नदीत एका छोट्या क्रूजच्या फेऱ्या देखील सुरू केल्या जातील. या संदर्भातील सामंजस्य करारावर मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी स्वाक्षरी देखील केली आहे. आज अखेर खोक्या भाई उर्फ सतीश भोसले याला अटक करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पोलिसांनी उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज येथून खोक्याभाईच्या मुसक्या आवळल्या आहेत. आतापर्यंत खोक्याभाईचे अनेक कारनामे समोर आले आहेत. तो आमदार सुरेश धस यांच्या जवळचा कार्यकर्ता असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान खोक्या भोसले याला अटक केल्यानंतर आता सुरेश धस यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. अटक करून पोलिसांनी सतीश भोसले याला आज पहिला दणका दिला आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज मुंबईत आंदोलन झाले. मुंबईतील आझाद मैदानात हजारो शेतकरी कुटुंबासह दाखल झाले. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासह बारा जिल्ह्यातील शेतकरी आंदोलनासाठी मुंबईत आले. यावेळी आंदोलनकर्त्यांना भेट देण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते पोहोचले. त्यात विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा समावेश होता. यावेळी जयंत पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना खळबळजनक विधान केले. ते म्हणाले, माझे काही खरे नाही, माझ्यावर विश्वास ठेवू नका. जयंत पाटील यांच्या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या. त्या वक्तव्याचा अर्थ काय, त्यांचा रोख कोणाकडे, या संदर्भात स्पष्टपणे काहीच जयंत पाटील आपल्या भाषणात बोलले नाहीत.
मात्र यावेळी राजू शेट्टी यांनी आपले ऐकले असते तर ते खासदार राहिले असते असे वक्तव्य त्यांनी केले. लोकसभेची निवडणूक राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडी सोबत लढवली नव्हती, त्याचा संदर्भ देत जयंत पाटील म्हणाले, राजू शेट्टी आमचा सल्ला ऐकत नाही, त्यांनी माझे ऐकले असते तर ते आज खासदार राहिले असते. आपली एकी कायम ठेवा, संघर्ष करण्यासाठी कायम राहा असे जयंत पाटील यांनी म्हटले. मटण विक्रेत्यांना मल्हार सर्टिफिकेट देणार असल्याचे मंत्री नितेश राणे यांनी म्हटले आहे. त्यानंतर श्री मार्तंड देवस्थानाच्या विश्वस्त मंडळातच या नावावरून दोन गट पडल्याचे दिसून येत आहे. विश्वस्त मंडळांपैकी पाच जणांनी मल्हार नावाला पाठिंबा दिलाय, मात्र दोन विश्वस्तांसह जेजुरीतील नागरिकांनी या नावाला विरोध दर्शवला आहे. ग्रामस्थ, पुजारी, खांदेकरी, सेवेकरी आणि माजी विश्वस्त यांनी या नावाला विरोध असल्याचं म्हटलं आहे. मार्तंड देवस्थानाने भाविकांना सोयी सुविधा देण्याचे काम करावे, या देवाच्या बाबतीत मार्तंड देवस्थानाने हस्तक्षेप करू नये अशी देखील गावकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे मल्हार नावाच्या सर्टिफिकेट संदर्भातील भूमिकेचा वाद अद्यापही कायमच आहे. दरम्यान आता झटका मटण सर्टिफिकेटसाठी मल्हार नावाचं सर्टिफिकेट देऊ नका अशी मागणी करत मंत्री नितेश राणे यांना जेजुरी खंडोबा देवस्थानच्या विश्वस्तांनी विधानसभेत जाऊन निवेदन दिले आहे. श्री मार्तंड देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र खेडेकर यांनी आज मंत्री नितेश राणे यांची आम्ही भेट घेत त्यांचा सत्कार व सन्मान केला. मात्र मल्हार हे नाव मटणाच्या सर्टिफिकेटला देऊ नये अशी मागणी देखील त्यांनी केली. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे आता लवकरच पृथ्वीवर परतणार आहेत. दहा दिवसांसाठी अंतराळात गेल्यानंतर काही तांत्रिक कारणांमुळे तब्बल दहा महिने ते अंतराळात अडकून पडले होते. आता स्पेसएक्स ड्रॅगन स्पेसक्राफ्ट मधून आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानातील इतर अंतराळवीरांसह सुनीता विल्यम्स आणि विल्मोर परतणार आहेत. आठ मार्च रोजी नासाने क्रू नऊ सदस्यांच्या परतण्याबद्दलची महत्त्वाची माहिती जाहीर केली. लवकरच क्रू दहा आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात पोहोचणार आहेत. ते पोहोचल्यानंतर क्रू नऊ सोळा मार्च रोजी अंतराळ स्थानातून निघेल. नासाच्या प्रवक्त्यांनी सांगितले की क्रू नऊचे सदस्य सोळा मार्च रोजी अनडॉक करतील. शिवसेना आमदार आमशा पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील गावांना होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत प्रश्न विचारला होता. त्यावेळी विचारण्यात आलेल्या उपप्रश्नांना उत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्यात विजेचे दर कमी करण्यासाठी सरकार प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे पुढील पाच वर्षांसाठीचा बहुवार्षिक वीज दर याचिका सादर करण्यात आली आहे. यामुळे राज्यात पुढील पाच वर्षात दरवर्षी विजेचे दर कमी होणार आहेत.
मुंबई शहरासाठी बेस्ट, टाटा पॉवर, अदानी आणि महावितरण या वीज वितरण कंपन्यांमार्फतही वीज नियामक आयोगाकडे बहुवार्षिक वीज दर याचिका सादर करण्यात आली आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याची उत्सुकता दिवसेंदिवस वाढतच जाते. स्टार प्रवाहाच्या या दिमाखदार सोहळ्यात यंदा ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या अशोक सराफ यांच्या सन्मानासाठी महेश कोठारे, वर्षा उसगावकर, निशिगंधा वाड, निवेदिता आणि संपूर्ण सराफ कुटुंब उपस्थित होतं. या खास प्रसंगी दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची उणीव सर्वांनाच भासत होती. त्याच क्षणी लक्ष्मीकांत बेर्डे यांचा आभासी फोन आला आणि सारेच गहिवरले. अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले, पण त्यांना मानधन मिळाले नसल्याचे आमदार रोहित पवार यांनी सांगितले. याशिवाय नमो शेतकरी कृषी सन्मान आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही वेगळी ठेवावी. लाडक्या बहिणींचा दीड हजार रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपये कधी करणार, या अधिवेशनात तो होईल का, याच मुद्द्याला धरून उत्तर द्या, असे रोहित पवार म्हणाले. तुम्हाला कृषी योजनेतील लाभार्थ्यांची संख्या माहीत असतानाही तुम्ही त्यांना निवडणूक काळात पैसे दिले, मात्र आता त्यांना ते देत नाहीत, याचा अर्थ निवडणुकीसाठी तुम्ही त्यांचा वापर केला का, असा सवाल रोहित पवार यांनी केलाय. विधानसभा भवनात पत्रकारांशी बोलताना पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांच्यावर पलटवार करत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. सुरेश धस यांनी पक्षविरोधी काम केल्याचा आरोप पंकजा मुंडे यांच्यावर केला होता. या आरोपाला उत्तर देताना पंकजा मुंडे म्हणाल्या की नागपूर अधिवेशनापासून मी गप्प बसले, पण आता मी पक्षश्रेष्ठींकडे सुरेश धस यांना समज देण्याची विनंती केली आहे. मी प्रचार केलाय की नाही तुम्ही रेकॉर्डवर जाऊन पहा. या राज्यात अनेक लोक भाजपशी निगडीत होते, ते अपक्ष उभे राहिले. मंचावर जाऊन मतदानाची मी विनंती केलेली आहे. त्यांनी केलेला आरोप चुकीचा आहे, त्यांनी असा आरोप करायला नको होता, असे पंकजा मुंडे यांनी नमूद केले. जगातील सर्वात मोठी क्रिकेट लीग असलेल्या I P L दोन हजार पंचवीसचा सीझन सुरू होण्यास आता जेमतेम दहा दिवस उरलेले आहेत. या सीझनकडे सर्व चाहत्यांच्या नजरा लागलेल्या असून यंदा I P एलचा चषक कोण जिंकणार याचीही लोकांना उत्सुकता आहे. मात्र याच दरम्यान आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. I P एलचे सुरुवातीचे सामने मुंबई इंडियन्ससाठी आव्हानात्मक असणार आहेत.
जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे काही सामन्यांमधून बाहेर बसणार आहे, तर कॅप्टन हार्दिक पांड्या हा देखील पहिली मॅच खेळू शकणार नसल्याचे समोर आले आहे. त्याच्यावर बंदी घालण्यात आल्याने तो पहिला सामना खेळण्यापासून मुकणार आहे. तेवीस मार्च रोजी एम ए चिदंबरम स्टेडियमवर मुंबई इंडियन्सचा I P एलचा पहिला सामना हा चेन्नई सुपर किंग्ज याच्या विरोधात होणार आहे.